जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे नंदुरबार विधानपरिषद निवडणूक अनुषंगाने माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील तळोद्यात जल्लोष, सव्वा क्विंटल मोतीचूर लाडूंचे वाटप. धुळे नंदुरबार विधानपरिषद पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेतर्फे (शिंदे गट) माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तळोद्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तळोदा शहरातील स्मारक चौकात शिवसेना कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरवत जल्लोष साजरा केला आणि "शिवसेना जिंदाबाद", "चंद्रकांत रघुवंशी आगे बढो" अशा घोषणा दिल्या. यावेळी उपस्थित स्थानिक नेत्यांनी आनंद व्यक्त करत सांगितले की, चंद्रकांत रघुवंशी यांचे नेतृत्व सक्षम व अनुभवी असून त्यांच्या विजयामुळे पक्ष अधिक मजबूत होईल. त्यांच्या यशासाठी आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीने काम केले आहे. रघुवंशी यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी सव्वा क्विंटल मोतीचूर लाडूंचे वाटप करण्याचा संकल्प रोकडमन हनुमान मंदिरात केला आहे. चंद्रकांत रघुवंशी यांच्या शपथविधीनंतर मोठ्या जल्लोषात हा सोहळा पार पडणार आहे, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या विजयामुळे शिवसेनेच्या ताकदीत वाढ होणार असून भविष्यात पक्ष अधिक बळकट करण्यासाठी सर्वजण सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अरे यार,
हम तुम्हारे साथ हैं। चंदू भैया आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला। कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला। आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं।
तालुका आणि तळोदा शहरातील नागरिकांना शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण करून मी तळोदा तालुका शिवसेना आणि तळोदा शहर शिवसेनेच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आभार मानतो की त्यांनी नंदुरबार जिल्ह्यातील लोकांच्या गळातील ताईत माननीय चंद्रकांतजी रघुवंशी यांना विधान परिषदेसाठी उमेदवारी दिली आणि आपला जो शब्द शिंदे साहेबांनी धडगावच्या सभेमध्ये दिलेला होता की जर आमच्या दादा निवडून आले तर चंद्रकांतजी रघुवंशी हे आमदार होतील म्हणजे होतील, तो शब्द त्यांनी पाळला. यासाठी मी त्यांचे लाख लाख आभार मानतो. त्याचबरोबर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिनीच चंदू भैयांना शिवसेना पक्षाकडनं अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. यासाठी मी चंद्रकांत रघुवंशी साहेब यांचं सुद्धा सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. त्याचबरोबर अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की कालच आम्ही तळोद्याचं ग्रामदैवत रोकडमन हनुमान यांना नवस केला होता की जर चंदू भैया आमदार झाले तर आम्ही 1.25 क्विंटलचे लाडू त्या ठिकाणी चढवू आणि भैया आमदार झाल्यानंतर, भैयाचा शपथविधी झाल्यानंतर लवकरात लवकर तो नवस पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.